हिंदुस्तान असं नाव असलेल्या देशाला भारत किंवा इंडिया अधिकाधिक झाकोळून टाकताना दिसणं हे आता जुनं झालं, नाविन्य नाही यात, कारण हिंदुस्थानातला हिंदूच आता सुरक्षित राहिलेला नाहीये. राजस्थानमधला कन्हैयालाल टेलर आठवतंय का तुम्हाला, ज्यानं एक पोस्ट फेसबुकवर रिपोस्ट केली होती, फक्त लाईक केली होती, शेअर केली होती. ती पोस्ट मुसलमानांच्या नबीच्या शानो शौकतच्या खिलाफ होती, म्हणून त्या टेलरच्या नावे फतवा निघाला, सर तन से जुदा. दोन माते फिरू कटमुल्ले आले त्याच्या दुकानात आणि त्यांनी त्याचा गळा चिरला. त्यानंतर नुपूर शर्मा आणि आता शर्मिष्ठा पनोली. मित्रो, तुम्ही राहता कुठे, पाकिस्तानात की बांगलादेशात? भारतात राहूनही तुमच्या हिंदू लेकीबाळींना न्यायिक संरक्षण मिळत नसेल, त्यांना दिवसाढवळ्या मुस्लिम एक्स्ट्रीमिस्टच्या अतिप्रसंगाचा धोका सतावत असतोच, पण यांनी केलेल्या वक्तव्यावर त्यांना कुठलंही कायदेशीर संरक्षण मिळत नाही. आपलं आपलं म्हणवणारं सरकारसुद्धा शेपूट घालून तोंड बघत बसतं अशा वेळेस. कारण शर्मिष्ठा पनोली या 19 वर्षाच्या तरुणीनं ऑपरेशन सिंदूर नंतर जेव्हा पाकिस्तान आणि पाकिस्तान धार्जिण्या खानावळीला शिव्या दिल्या तेव्हा सर्वसामान्य भारतीय आनंदितच झाले होते. पण जेव्हा परवा तिला अटक झाली, त्यानंतर अलीपूर कोर्टात तिला आणलं गेलं, तेव्हा तिथे उपस्थित मुसलमानांनी शर्मिष्ठाच्या विरोधात घोषणा दिल्या, नाराय तकबीर, अल्लाहू अकबर. एखाद्या दहशतवाद्याला पकडून आणावं अशा पद्धतीनं शर्मिष्ठाला कोर्टात नेलं गेलं होतं. तिकडे आपल्या आजूबाजूला एवढ्या मोठ्या प्रमाणात हिंदूंच्या श्रद्धास्थानांची खिल्ली उडवली जात असताना, अश्लाघ्य कृत्य केली जात असताना तिथं ब्लास्फेमीची केस दाखल न होता आरोपी मोकाट हिंडत असतात. कोण लागतात तुमचे जावई? पण शर्मिष्ठाचं जे विधान मुसलमानांच्या जिवारी लागलं होतं त्याबद्दल तिनं नंतर बिनशर्त माफी मागितली होती. यापुढे ही चूक पुन्हा होणार नाही असा निर्वाळाही दिला होता. मग अचानक कोण जागं झालं की त्यामुळे शर्मिष्ठाला अटक झाली? मालदा, मुर्शिदाबाद, 24 परगणा या भागात हिंदूंची घरं जळत असताना जे दंगे झाले त्या दंग्यांमध्ये हिंदू पेटवला जात होता, कापला जात होता, हिंदूंच्या स्त्रियांना नागवलं जात होतं, तेव्हा हातात बांगड्या भरून घागरा चोळी नेसून गपगुमान आपला हलाला करवून घेत बसलेली ममता बानूची ती नपुंसक कलकत्ता पोलीस एवढी कार्यतत्पर कशी बनली की थेट कलकत्त्याहून गुडगावला दिल्लीला येतात आणि एका हिंदू पोरीला अटक करून येतात? तर यामागे एका तक्रारीचा उल्लेख केला जातो. कुणीतरी शर्मिष्ठाची कलकत्ता पोलिसांकडे तक्रार केली. तक्रार केली म्हणे, तुका म्हणे, हे का म्हणे ते माहीत नाही. कोणी केली ही तक्रार? तर ही तक्रार केलेली आहे रशिदी फाउंडेशन.
वजाहत रशिदी नावाचा एक मुल्ला नसरुद्दीन आहे, जो स्वतःला कॉन्शियस इंडियन सिटीजन, पुरोगामी, सकारात्मक विचारांचा असा कलकत्तावासी म्हणवतो. त्याला शर्मिष्ठाने त्यांच्या नबीचा केलेला अपमान सहन झाला नाही. तातडीनं त्याने पोलीस तक्रार केली. या वजाहत रशिदीच्या रशिदी फाउंडेशनमार्फत अनेक सत्कर्म केली जातात. हा दररोज उठून ट्विटरवर सनातन हिंदू धर्माची नालस्ती करत असतो. हे यांचं सत्कर्म आहे. श्रीकृष्णाच्या 16,108 रखेल्या होत्या. हा रंगेल बदफैली यांचा देव कसा, अजून बरंच काही यानं ट्विटरवर टाकलेलं आहे, स्क्रीनवर दाखवतो तुम्हाला. पण याच्या लिखाणावर कुणीही आक्षेप नोंदवलेला नाही. हे निद्रिस्त हिंदूंचं लक्षण आहे. मी निद्रिस्त हिंदू म्हणालो, मी तर म्हणेन शंड हिंदूंचं लक्षण आहे. पण याच्या एका FIRवर शर्मिष्ठाला अटक झाली आणि त्याचं एक ट्विट जे सर्वत्र व्हायरल होत आहे कामाख्या देवी मंदिराबाबतचं, ज्यात त्याने देवी कामाख्या मंदिराच्या पावित्र्याबद्दल शंका उपस्थित केलेली आहे आणि हिंदू भाविकांना मूर्ख म्हणत जे ट्विट केलं होतं ते आसामच्या मुख्यमंत्र्यांच्या वाचनात आलंय आणि आता ते ॲक्शन मोडवर आलेत. हिमंता बिश्व शर्मा यांनी चक्क आसाम पोलिसांना आदेशच दिलेत की तुम्ही कोलकात्याला जा आणि या वजाहतला अटक करून या, याने मा कामाख्याचा उपमर्द केलेला आहे, अपमान केलेला आहे.
A case has been registered against him. So our police will go to West Bengal and will request government of West Bengal to hand over him to Assam. But কিমান কোঅপাৰেশ্যন গভৰ্ণমেণ্ট অফ ৱেষ্ট বেংগলৰ পৰা পাওঁ সেইটো সময়ে ক'ব পাৰিব, আজিতো এতিয়াই ক'ব নোৱাৰিম।
जशास तसे वागण्याची ही तर केवळ सुरुवात आहे आणि हा वजाहत कालपासून आपल्या घरातून गायब झालेला आहे.
सज्जाद जी, सज्जाद, आपका जो बेटा जो जिसने कंप्लेन फाइल की थी शर्मिष्ठा पनोली के खिलाफ, अभी कहाँ है? नहीं मिल रहा घर पे?
वो यानी असल वो बहुत टॉर्चर कर रहा था, गाली गुप्ता कुल कहाँ कहाँ से फोन आ रहा था और उसी टेंशन में यानी नहीं मालूम कहाँ है, यही तो मालूम हम लोगों को पता नहीं, घर में नहीं है, जाके देख लीजिए आप।
कहाँ है अभी? घर पे नहीं है? कब से नहीं है घर पे?
कल रात से, कल रात से, परसों से यहाँ सुबह था और 2 बजे के बाद नहीं समझ में आया कहाँ गया।
कल रात से।
या असल्या हरामखोरांची डांग फाटून चार व्हायला वेळ लागत नाही. कोणीतरी फाटक्यात बोटं घालून चिरफाड करणार हवा असतो फक्त. हिमंता बिश्व शर्मा यांच्यात ती धमक आहे, त्यांनी ती दाखवली. जशास तसं उत्तर मिळालं ना तर हे लसणीचे जास्त फुदकणार नाहीत. आणि ममता बानूसारखी बाटगी लोकं शर्मिष्ठासारख्या हिंदू लेकीला अटक करण्यापूर्वी 10 वेळा विचार करतील. या वजाचे कारनामे तुम्ही पाहिलेत मित्रो, 1-2 ट्विट्सच टाकलेत मी नमुने दाखल. हा भाडखाव दर दिवसा आड गरळ ओकत असायचा, दर दिवसा आड. आणि त्यालाच शर्मिष्ठाचा व्हिडिओ खटकला. नबी की शान में कुछ नहीं बोलने का, कबूल है नहीं बोलने का, और तुम हमारे भगवान की शान में कुछ भी बकोगे. या कांड्यांच्या फाउंडेशनचं ऑफिस म्हणजे लाहोरला देखील आहे.
हे जे काय रशिदी फाउंडेशन आहे ना, त्याचं ऑफिस लाहोरला देखील आहे. तिथूनच आदेश आलेत ममता बानूला, तेव्हा शर्मिष्ठाला दिल्लीतून उचलून आणले. मित्र, हे वरवर दिसतं तेवढं सोपं नाहीये. मोठमोठाली षडयंत्र या सगळ्या घटनांमागे दडलेली आहेत. सीमेपलीकडचे यांच्या आका वजाहत सारख्यांकडून भारतातलं हे जातीय वातावरण, धार्मिक सौहार्द संपवण्याचं काम करत असतात. त्यांचे मुखवटे फाडण्याची वेळ आता आलेली आहे. या वजाहतलाही शोधून उचलून आणलं पाहिजे. 16 सहस्त्र गवळणींचा पालन करता श्रीकृष्ण रंगेल होता की बदफैली हे त्याला समोरासमोर बसवून समजावं लागेल. सोबत चक्कीचा पट्टा ठेवायचा फक्त. बघूया शर्मिष्ठाच्या अटकेमागचा पाकिस्तानी चेहरा जो आहे वजाहत रशिदी, तो कधी पकडला जातो. पोलिसांना सापडण्याऐवजी तो कुठल्या हिंदू तरुणाला सापडला तर त्याची हनुमान जयंती साजरी होणार हे नक्की आहे. आपण वाट पाहूया. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar dg9. धन्यवाद, नमस्कार.